तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण संभाजीनगर बस स्टँडमध्ये, मध्यवर्ती बस स्टँड. तर चला मग, कमी वेळ आहे, जेवढ्या वेळात आपले बस कव्हर होईल तेवढ्या करू. दोन तास आहे आपल्याकडे. चला मग, बघू शकता असं काही प्रकारचे संभाजीनगर बस स्टँड. या साईडला धुळे वगैरे जाणाऱ्या गाड्या लागतात, धुळे, पैठण, कन्नड आणि त्या साईडला पुणे, नगर, शिर्डी जाणाऱ्या. चला मग, समोर आली गाडी बघू शकता तुम्ही, सोलापूर धुळे, सोलापूर तुळजापूर धाराशिव बीड संभाजीनगर चाळीसगाव धुळे, धुळे आगारची गाडी आहे, संभाजीनगर धुळे. इकडे आली बघा संभाजीनगर शहादा, संभाजीनगर कन्नड चाळीसगाव दोन धुळे दोंडाईचा शहादा, संभाजीनगर शहादा. इकडे आली बघा नाशिक बुलढाणा, नाशिक निफाड येवला वैजापूर संभाजीनगर सिल्लोड बुलढाणा, तिकडे संभाजीनगर सिल्लोड. M S R T C E C bus, electric bus, पर्यावरणपूरक. आणि ते नाशिक बुलढाणा. दुपारी बारा नंतरच्या आपण जेवढ्यापणे सगळ्या बसेस कव्हर करतोय. इकडे आली बघा एरंडोल पुणे आणि इकडे संभाजीनगर पंढरपूर, कन्नड पंढरपूर आहे वाटतं, कन्नड संभाजीनगर पंढरपूर बघू शकता तुम्ही. कन्नड पंढरपूर आली, कन्नड संभाजीनगर बीड येरमाळा बार्शी पंढरपूर. इकडे धुळे चालली, इकडे श्रीवर्धन आगारची गाडी, बाकी गाड्या रेस्टिंगला. इथे गुजरातची गाडी, खूपच गाड्या तुम्हाला इथे बघायला भेटतील. संभाजीनगर बस स्टँड बघू शकता, छत्रपती संभाजीनगर बस स्टँड. चला त्या साईडच्या गाड्या बघू. तिकडे आली बघा पुणे बोदवड, पुणे संभाजीनगर, नगर संभाजीनगर सिल्लोड पहुर बोदवड. इथे मेहकर त्र्यंबकेश्वर आले आणि जाफराबाद त्र्यंबकेश्वर गेली तर मेहकर त्र्यंबकेश्वर मेहकर आगार बुलढाणा विभाग. गाड्या खूपच गाड्या इकडे शकता. इथे आलेली बुलढाणा विठ्ठलवाडी, बुलढाणा सिल्लोड संभाजीनगर अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर, आता नवं नाव बदललंय, आळेफाटा कल्याण विठ्ठलवाडी. तिकडे ई शिवाई बस आली. बाकी इकडे बघू शकता या साईडला तुम्हाला नगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, अलिबाग, लातूर, जामात, गंगापूर जाणाऱ्या गाड्या भेटतील. मेहकर मेहकर त्र्यंबकेश्वर, मेहकर लोणार, बीबी सिंदखेड राजा, जालना, संभाजीनगर, येवला, निफाड, नाशिक, त्र्यंबकेश्वर, बुलढाणा आगारची त्र्यंबक मेहकर आगारची बुलढाणा मेहकर त्र्यंबकेश्वर. शिवशाही बस संभाजीनगर पुणे विना वाहक विना थांबा शिवशाही बस बघू शकता तुम्ही. बाकी टाइम टेबल बघू शकता तुम्ही. छत्रपती संभाजीनगर मध्यवर्ती बस स्थानकाचं थोडं मोठं आहे, बघू शकता तुम्ही. स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घेऊ शकता. संभाजीनगर सुरत, संभाजीनगर धुळे, संभाजीनगर कन्नड चाळीसगाव धुळे साक्री नवापूर सुरत, आंतरराज्य बस संभाजीनगर सुरत, संभाजीनगर आगारची. इकडे पुणे एरंडोल, फलटण आगारची गाडी आली बघा, मलकापूर फलटण, मलकापूर बुलढाणा संभाजीनगर नगर दौंड बारामती फलटण, मलकापूर फलटण, फलटण आगारची अशोक लेलँड गाडी. बाकी लाईन शिरगाड्या लागल्या इकडे. इकडे शिरपूर संभाजीनगर, शिरपूर संभाजीनगर, कन्नड संभाजीनगर, शहादा ते संभाजीनगर, सिल्लोड ई शिवाई, बारामती रावेर, दौंड नगर औरंगाबाद, पुणे पाचोरा लागली इकडे, नगर संभाजीनगर सिल्लोड म्हणून इकडे लिहिलंय बघा बारामती रावेर दौंड नगर संभाजीनगर जळगाव भुसावळ. मागे बुलढाणा आली, इकडे पाचोरा चालली आणि इकडे सटाणा संभाजीनगर. खूपच गाड्या गाड्या प्रत्येक गाड्या कॅप्चर करत थोडं कठीण आहे, तरी प्रयत्न करतोय मी प्रत्येक गाड्या तुम्हाला दाखवू. अकोला दोन आगारची अकोला पुणे, अकोला खामगाव चिखली जालना संभाजीनगर नगर पुणे, अकोला पुणे. शकता तुम्ही ऊन एकदम कडक पडलंय संभाजीनगर मध्ये आणि गर्दी हाय, एवढी नाही पण हाय गर्दी. इकडे एक आली बघा पुणे खामगाव आली, पुणे खामगाव दोन शिवाय लागल्या इथे पुणे खामगाव. या साईडला आठ प्लॅटफॉर्म आहे आणि त्या साईडला आठ आहे. बाकी एक दोन प्लॅटफॉर्मवर तुम्हाला पुणेवर पुण्याला जायला बस भेटतील. तीन तीन वर नाशिक मुंबई, चार वर नाशिक शिर्डी मालेगाव वैजापूर, पाच वर गंगापूर संगमनेर श्रीरामपूर, सहा वर तुम्हाला इकडे सोलापूर नांदेड नागपूर गाणगापूर बसेस भेटतील जायला. नंतर नगर पुणे शिरूर मार्गे सात वर भेटेल आणि आठ वर पुणे सातारा मुंबई अलिबाग वगैरे. तुम्हाला विदर्भात किंवा मराठवाड्यात जायचं असेल तुम्हाला सिडको बस स्टँड वरून जास्त बसेस भेटतील. इथून कमी आहे, हाय असं नाही की नाही आहे, पण कमी जास्त तुम्हाला सिडकोवरून भेटतील. बाकी या साईडला बघू शकता तुम्ही संभाजीनगर आगार आणि संभाजीनगर गंगापूर आली लोकल गाडी संभाजीनगर, तिकडे उभी बारामती आणि अकोला पुणे चालली आणि इकडे चालली बघा फलटण, संभाजीनगर बारामती, संभाजीनगर अहिल्यानगर दौंड बारामती, दौंड आगारची गाडी. बाकी इकडे लागली बघा संभाजीनगर दोंडाईचा, कन्नड चाळीसगाव धुळे दोंडाईचा, इकडे संभाजीनगर शहादा शिरपूर इकडे सिल्लोड. बाकी इकडे गाडी बघू शकता आली जाफराबाद पुणे, जाफराबाद जालना संभाजीनगर अहिल्यानगर वल्लभनगर पुणे, वल्लभनगरला चालली गाडी जाफराबाद आगार. बाकी इथे ई शिवाई बस आलेली संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर आगारची आणि इथे ई इलेक्ट्रिक बस पर्यावरणपूरक. बाकी या साईडला नऊ प्लॅटफॉर्मवर पैठण शेगाव पाथर्डी जाणाऱ्या गाड्या लागतील. दहावर पैठणला, अकरावर कन्नड चाळीसगाव धुळे मालेगाव, बारावर कन्नड धुळे, चौदावर सिल्लोड सोयगाव बुलढाणा व आंतरराज्य प्रवास म्हणजे इंदोर बऱ्हाणपूर वगैरे त्या गाड्या लागतील, बघू शकता तुम्ही. इकडे आली बघू शकता वाशिम भिवंडी, वाशिम संभाजीनगर नाशिक भिवंडी. तिकडे पुणे लागली, तिकडे बारामती लागली.
नेवासा आगारची संभाजीनगर शिर्डी, संभाजीनगर नेवासा शिर्डी, नेवासा आगार. संभाजीनगर बस स्टँडचा मधला भाग बघू शकता, वरचा भाग एकदम खराब झालेला आहे. बस स्टँड रिपेअरिंगच्या कामात आले, बघू शकता वरून. आणि इकडे संभाजीनगर लागली अक्कलकुवा, संभाजीनगर कन्नड धुळे अक्कलकुवा. आणि इकडे पंढरपूर संभाजीनगर आली. संभाजीनगर अक्कलकुवा, संभाजीनगर कन्नड धुळे शहादा अक्कलकुवा, संभाजीनगर आगारची गाडी. मुक्ताईनगर पुणे, मुक्ताईनगर भुसावळ, जामनेर सिल्लोड संभाजीनगर, अहिल्यानगर पुणे, मुक्ताईनगर आगारची गाडी, मुक्ताईनगर पुणे. आणि तिकडे लागली संभाजीनगर सोयगाव, संभाजीनगर सोयगाव, संभाजीनगर अंधारी, घाटनांद्रा सातगाव, शेंदुर्णी पाचोरा मार्गे सोयगाव, संभाजीनगर सोयगाव. पुणे रावेर सिटर स्लीपर, पुणे अम अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर सिल्लोड जळगाव भुसावळ रावेर, पुणे रावेर sleeper sleeper sleeper. Mehkar Pune, Mehkar Sultanpur Sindkhed Raja Jalna Sambhajinagar Pune, Mehkar आगार बुलढाणा विभाग, मेहकर पुणे. इथे मुक्ताईनगर पुणे. वॉल्वोची लागली इथे बघा संभाजीनगर पुणे शिवनेरी, संभाजीनगर नगर पुणे शिवनेरी बस, शिवनेरी. परळ आगार मुंबई विभाग. एरंडोल आगारची आली बघा धरणगाव पुणे, धरणगाव भडगाव चाळीसगाव कन्नड संभाजीनगर नगर पुणे, धरणगाव पुणे, एरंडोल आगारची गाडी धरणगाव पुणे. आता मी बस शूट करत होतो आणि वरतून बघा मातीचं पडलं दगड, थोडक्यात वाचलं आपण. मी इकडे उभा होतो आणि इकडे पडलं ते. आणि इकडून शूट करणार आहे आपण. हालत एकदम खराब झाली इथे संभाजीनगर बस स्टँडची. वाशिम नाला सोपारा आली, वाशिम सिंदखेड राजा जालना छत्रपती संभाजीनगर नाशिक नाला सोपारा, नाला सोपारा आगारची गाडी, वाशिम नाला सोपारा आली बघा. शेगाव आगारची शेगाव पुणे, शेगाव खामगाव चिखली देऊळगाव राजा जालना नगर शिरूर पुणे, शेगाव पुणे. संभाजीनगर नाशिक, येवला विंचूर नाशिक, संभाजीनगर नाशिक. इकडे पण संभाजीनगर नाशिक, इकडे पण संभाजीनगर नाशिक. इकडे लागली बघा संभाजीनगर साक्री, संभाजीनगर कन्नड चाळीसगाव धुळे कुसुंबा नेर साक्री, संभाजीनगर साक्री, संभाजीनगर साक्री, संभाजीनगर कन्नड चाळीसगाव धुळे कुसुंबा नेर साक्री, संभाजीनगर साक्री. पुणे अंमळनेर आली बघा, पुणे नगर छत्रपती संभाजीनगर चाळीस कन्नड चाळीसगाव पारोळा अंमळनेर, पुणे अंमळनेर अंमळनेर आगारची गाडी. इकडे आली बघा पुणे भुसावळ, पुणे अहिल्यानगर संभाजीनगर सिल्लोड पहूर जामनेर भुसावळ. इकडे मलकापूर संभाजीनगर, मलकापूर बुलढाणा भोकरदन सिल्लोड संभाजीनगर, मलकापूर आगार. जाफराबाद नाशिक, जाफराबाद जालना संभाजीनगर नाशिक, तिकडे आली वाशिम पुणे, वाशिम रिसोड लोणार देऊळगाव राजा जालना अहिल्यानगर पुणे, वाशिम पुणे जाफराबाद नाशिक, जाफराबाद आगार ही वाशिम आगार. दोन त्र्यंबकेश्वर गेला त्या आधी जाफराबाद आणि मेहकर, आता चिखली त्र्यंबकेश्वर, चिखली जालना संभाजीनगर नाशिक त्र्यंबकेश्वर, चिखली त्र्यंबकेश्वर, चिखली आगारची गाडी. पुणे चाळीसगाव, पुणे अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर कन्नड चाळीसगाव, पुणे चाळीसगाव. आणि इकडे लागली संभाजीनगर चोपडा, संभाजीनगर सिल्लोड जळगाव चोपडा, चोपडा आगारची गाडी. तिकडे पुणे भुसावळ सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर सिल्लोड, इकडे शिरपूर आणि तिकडे पुणे चाळीसगाव. पुणे बुलढाणा आली बघा, पुणे नगर संभाजीनगर बुलढाणा. इकडे जळगाव जामनेर आगारची गाडी आली जळगाव, इथे पुणे बुलढाणा, इकडे सटाणा आगारची लागली संभाजीनगर सटाणा गाड्या बुलढाणा आगार. शेगाव नाशिक, शेगाव बुलढाणा सिल्लोड संभाजीनगर वैजापूर येवला नाशिक, शेगाव नाशिक. रावेर आगारची रावेर बारामती, रावेर भुसावळ जळगाव संभाजीनगर नगर दौंड बारामती, रावेर बारामती, रावेर आगारची गाडी. पैठण जळगाव, पैठण संभाजीनगर सिल्लोड अजिंठा जळगाव, पैठण जळगाव, पैठण आगार संभाजीनगर विभागची गाडी. पुणे जळगाव जामोद, पुणे शिरूर अहिल्यानगर संभाजीनगर बुलढाणा नांदुरा जामोद, पुणे जळगाव जामोद विदर्भ एक्सप्रेस. लातूर धुळे, लातूर अंबाजोगाई बीड गेवराई संभाजीनगर चाळीसगाव धुळे, लातूर धुळे. सोलापूर संभाजीनगर आली, सोलापूर तुळजापूर धाराशिव बीड संभाजीनगर, सोलापूर संभाजीनगर. इथे अकोले आली, अकोले संभाजीनगर. तिकडे मलकापूर बुलढाणा नाशिक शेगाव. बस स्टँड बघू शकता, गर्दी आता थोडी वाढलेली. पुणे संभाजीनगर शिवाई बस, ही शिवाई बस पुणे संभाजीनगर. अंबड नाशिक, अंबड जालना छत्रपती संभाजीनगर वैजापूर येवला नाशिक. फलटण बुलढाणा, पैठण फलटण अहिल्यानगर संभाजीनगर चाळीसा देव बुलढाणा फलटण आगारची गाडी, फलटण बुलढाणा. नाशिक शेगाव मलकापूर संभाजीनगर, तिकडे पैठण आली, इकडे चाळीसगाव पंढरपूर, पंढरपूर चाळीसगाव. बारामती जळगाव चालली बघा, बारामती दौंड नगर संभाजीनगर जळगाव, चाळीसगाव पंढरपूर, पंढरपूर चाळीसगाव, इकडे धुळे लातूर धुळे. पुणे अकोला शिवशाही, पुणे नगर संभाजीनगर जालना चिखली खामगाव अकोला, पुणे अकोला शिवाजीनगर आगार, तिकडे संभाजीनगर बारामती. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. फ्युचरमध्ये आपण ऑल कलेक्शन म्हणजे टोटल बस स्टँड कलेक्शन करणार आहे, अं, सकाळी पाच ते संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत ॲक्च्युली. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. वेळ कमी म्हणून आपण एवढा केला. तर भेटू तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये न्यू सिटी न्यू बस स्टँडवर. तोपर्यंत thank you, God bless you all. This is Yash Jain signing off from Sambhajinagar.